Gharoghari Matichya Chuliच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की जानकी तिच्या आईसाठी प्रार्थना करत आहे की तिची आई जिथे पण असेल तिथे सुखरूप असावी, कारण तिला पोलिसांना जी माळ भेटलेली असते त्यामुळे तिला खूप भीती वाटत असते. ऐश्वर्या डोकं दुखत असल्याचं नाटक करते आणि खाली आरतीसाठी येण्यासाठी नकार देते. त्यामुळे सगळेजण म्हणतात ठीक आहे म्हणून ते आरतीला सुरुवात करतात. ऋषिकेश आणि जानकी आरती करायला घेतात. सगळेच जण मनोभावाने आरती करत असतात आणि जानकी देवाकडे प्रार्थना करत असते की घरावरती जे पण संकट आलेलं आहे ते तू हारून ने, कारण प्रॉपर्टीचे पेपर्सही सापडत नसतात आणि दुसरं म्हणजे तिची आई जी आहे तीही किडनॅप झालेली असते आणि त्यांचा काहीही थांगपत्ता लागत नसतो. आणि बाप्पा त्याच वेळी तिला इशारा देतात आणि जो मूषक असतो, गणपती बाप्पाचं जे वाहन असतं ते तिथे येतं आणि जी जानकीच्या आईच्या गळ्यातली जी माळ असते ती तो मूषक घेऊन तिथून जायला लागतो. आणि ते जानकी पाहते, कारण बाकीच्या सगळ्यांनी डोळे मिटलेले असतात. तेवढ्यातच जानकी त्या उंदराच्या म्हणजे मूषकाच्या मागे मागे जाते आणि तो मूषक जो आहे तो अडगळीच्या खोलीमध्ये जिथे प्रॉपर्टीचे पेपर लपवलेले असतात तिथे जातो. आणि ते पाहून जानकी काय आहे हे पाहण्यासाठी जाते आणि तिला तिथे प्रॉपर्टीचे पेपर्स दिसतात. हे पाहून तिला समजतच नाही की क हे कसा चमत्कार घडला आणि जे गणपती बाप्पा आहेत ते विघ्नहर्ता जाता जाता तिला तिच्या घरच्यांना एक चांगलाच जो आहे आशीर्वाद देऊन जात असतात. ते प्रॉपर्टीचे पेपर पाहिल्यानंतर जानकीला खूप चांगलं वाटतं, कारण त्यामुळे जे त्यांच्या घरावरती संकट येणार होतं आणि ऐश्वर्या त्या घरासोबत काहीही करू शकणार होती ते वाचतं. त्यानंतर ती ठरवते की ते प्रॉपर्टीचे पेपर कुठेतरी चांगल्या ठिकाणी ठेवावे लागणार, ज्यामुळे ऐश्वर्या त्यांना घेऊ शकणार नाही. अशा प्रकारे ती ते प्रॉपर्टीचे पेपर त्याच्या घरामध्ये लपवून ठेवते आणि खाली आरती घ्यायला येते. त्यामुळे जेव्हा सगळेच जण तिच्याबद्दल विचारतात तेव्हा ती तिथं आलेली असते आणि ऐश्वर्याही तिथे आलेली असते. ऐश्वर्या सासूला खोटं नाटं म्हणते की मला आरतीला न बघितलं नसता तर तुम्हाला चांगलं वाटलं नसतं आणि सारंग गेल्यानंतर जे आहे मला या सगळ्यामध्ये काहीही इंटरेस्ट नसल्यासारखं वाटतं, त्यामुळे विसर्जनाला मी येणार नाही, तुम्ही सगळे जाऊन या. त्यावर तिची सासूबाईही म्हणते की ठीक आहे, तुला यायचं नसेल तर नको येऊ, आपण घरात बसून आराम कर. ऐश्वर्याला खूप चांगलं वाटतं की तिच्या सासूला जे प्रेग्नन्सीचं नाटक करत असल्यामुळे काहीही म्हटलं तरी ती ऐकून जाते आणि तिच्या होला हो मिळवते. त्यानंतर सगळेच जण विसर्जनाला जाण्यासाठी गणपती बाप्पांना घेऊन जे आहे आरती वगैरे झाल्यानंतर घेऊन जायला निघतात. सगळेच जण मनोभावे खूप जास्त पूजा करतात आणि बाप्पांना धन्यवाद म्हणतात.
कारण ऐश्वर्याच्या जे प्रॉपर्टीचे पेपर असतात ते कसे बसे त्यांना भेटलेले असतात आणि त्याबद्दल ऐश्वर्याला काहीही माहिती नसतं आणि त्यामुळे जानकीलाही जे आहे ऐश्वर्याला वेड्यात काढल्याचा आनंद झालेला असतो. आणि अशा प्रकारे दोघेही भाऊ ऋषिकेश आणि जो छोटा भाऊ आहे दोघेही बाप्पाला घेऊन विसर्जनासाठी निघतात. इकडे जानकी जी आहे ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन त्या चौघांनाही दाखवण्यासाठी तिकडे घेऊन येते. इकडे ऐश्वर्या घरात एकटाच असल्याचा फायदा घेऊन ठरवते की आता मी ते प्रॉपर्टीचे पेपर बाहेर काढेन आणि संध्याकाळी त्या माणसाला देईन आणि ती करोडपती होईल, कारण त्या माणसाने पन्नास करोड देण्याचं आश्वासन ऐश्वर्याला केलेलं असतं. आणि तेवढ्यातच त्याचा मेसेज येतो की संध्याकाळी मंदिराच्या पाठीमागे ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन ये म्हणून. आणि ऐश्वर्याही खूप आनंदी होते की आज रात्री ती मालामाल होईल आणि या माणसांना घराबाहेर पण काढता येईल. इकडे जानकी सगळ्यांना प्रॉपर्टीचे पेपर दाखवते आणि सगळेच चकित होतात की ऐश्वर्याकडे असलेले प्रॉपर्टीचे पेपर जानकीकडे कसे आले. तेव्हा जानकी सांगते की ही पूर्ण जी आहे ती बाप्पांची कृपा आहे आणि बाप्पांनी त्यांच्या वाहना थ्रू मूषका थ्रू आपल्याला हा मार्ग दाखवला. जेव्हा आपण आरती करत होतो आणि तुम्ही सगळ्यांनी डोळे मिटले होते तेव्हा मूषक जे आहे माझ्या आईची माळ घेऊन गेला आणि मी जेव्हा त्यांचा पाठवला पाठलाग केला तेव्हा ते मला अडगळीच्या खोलीत घेऊन गेले आणि त्या कपाटात घेऊन गेले जिथे प्रॉपर्टीचे पेपर लपवलेले होते. आणि जेव्हा मी पाहिलं की तिथे काय आहे तर ते पेपर्स होते आणि ते बघून मला खूप जास्त धक्का बसला, कारण बाप्पांनी हे विघ्नहर्ता आहेत आणि जाता जाता आपल्याला आशीर्वाद देऊन गेले. हे ऐकून सगळ्यांनाच खूप चांगलं वाटतं आणि सगळे ठरवतात की आता आपण हे सगळं दाखवून जान ऐश्वर्याचा जो ख नकाब आहे तो उतरवायला हवा आणि तिला चांगलाच धडा शिकवायला हवा. सगळेजण हे सगळं कसं करायचं याची चर्चा करायला लागतात आणि त्याच्यावरती सौमित्र सांगतो की आपल्याकडे जो लॉयर असतो त्यांच्याकडे पण ओरिजिनल प्रत असते आणि हिने फ्रॉड केला आहे हे सांगून आपण यावरनं तिला चांगलाच धडा शिकवू शकतो. हे सगळं चालू असताना जानकी आपल्याच विचारांमध्ये बाजूला जाऊन डोळ्यात पाणी आणून विचार करत असते आणि हेच सगळं अवंतिकाच्या लक्षात येतं आणि ती सगळ्या भावांना शांत करते आणि म्हणते की वहिनींना काहीतरी झालेलं आहे. जेव्हा ऋषिकेश जाऊन जानकीला विचारतात काय झालं, तेव्हा ती म्हणते की प्रॉपर्टीचे पेपर तर आपल्याला भेटले, परंतु माझ्या आईचा काहीच पत्ता लागलेला नाहीये. माझी आई जिवंत आहे की कुठे आहे काहीच आपल्याला माहिती नाही. ही माळ माझ्याच आईची आहे आणि तिथे गोळीबारही झालेला होता, तिथे रक्तही सांडलेलं होतं, त्यामुळे मला खूप भीती वाटत आहे. पण ऋषिकेश तिला धीर देतात आणि म्हणतात की आपण तुमच्या आईचा पण शोध घेऊयात आणि त्या कुठेतरी सुखरूपच असतील. पण अवंतिका म्हणते की तुमची आई जिवंत असल्याचं आपल्याला काहीच माहिती नाहीये. पण जानकी म्हणते की आपल्याला अजूनही डेड बॉडी सापडलेली नाहीये, याचा अर्थ माझी आई जिवंत आहे.
इकडे ऐश्वर्या प्रॉपर्टीचे पेपर घेण्यासाठी कबर्डमध्ये येते आणि तिथे तिला पेपर्स भेटत नाहीत. ती खूप जास्त कावरीबावरी होते आणि पूर्ण रूममध्ये पेपर्स शोधायला लागते. कबर्डमधल्या सगळ्या फाईल्स ती इकडे तिकडे फेकून देते, कारण त्यामध्ये नसतात. बॉक्सेस, जे अडगळीच्या सामानामध्ये जे पण गोष्टी आहेत त्या सगळ्याच ती इकडे तिकडे करते, कारण तिला प्रॉपर्टीचे पेपर्स हवे असतात. आणि तेवढ्यातच तिची सासूबाई तिथे येते आणि तिला प्रश्न विचारायला लागते की तू हे सगळं काय करत आहेस आणि इकडे काय अडगळीच्या रूममध्ये आली आहेस. त्यावरती ती सांगते की माझं एक काम होतं, माझी एक फाईल मी शोधत होते माझी सर्टिफिकेटची. त्यावर तिची सासूबाई म्हणते की सर्टिफिकेटची फाईल तू अडगळीच्या खोलीमध्ये का ठेवली? त्यावर ती सांगते की मी माझ्या रूममध्येच ठेवली होती, माझ्या रूममध्ये ती भेटलीच नाही, त्यामुळे मग मला शोधायला इकडे यावं लागलं. त्यावरती तिची सासूबाई विचारते की तू नक्कीच प्रॉपर जे आहे ते तुझे सर्टिफिकेटच शोधत आहेस की दुसरं काही? पण ऐश्वर्याला काही सांगायचं नसतं, कारण ती प्रॉपर्टीचे पेपर शोधत असते. ती तिच्या सासूबाईंना कसंबसं गुंडाळते आणि म्हणते की नाही, मी पाहते की कुठेतरी असतील ते. आणि अशा प्रकारे ती त्यांना काहीसं म्हणून तिथून निघून जायला मार्ग काढते. तिची सासूबाईही तिच्यावर जास्त का न बोलता त्यांनाही अंदाज आलेला असतो की ऐश्वर्या काय शोधत असू शकते अडगळीच्या खोलीमध्ये, कारण त्याही तिच्यासोबत नाटकच करत असतात आणि तिला म्हणतात की तुझ्या बाळासाठी जास्त स्ट्रेस घेणं चांगलं नाही, त्यामुळे तू लोड नको घेऊ. यावरती ऐश्वर्यालाही समजत नाही की काय बोलावं आणि ती काहीही न बोलता तिथून निघून जाते. इकडे सगळेजण ठरवतात की ऐश्वर्याला आता आपल्याला चांगलाच धडा शिकवावा लागेल, कारण तिने सगळ्या मर्यादा आता ओलांडलेल्या आहेत. त्यामुळे आता आपल्या हातात प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत, आता फक्त आपल्याला आपल्या आईचा मागोवा करावा लागेल आणि तिला या सगळ्याची शिक्षा चांगलीच भेटेल. इकडे जेव्हा घरी सगळेच जण खुश असतात तेव्हाच सगळेजण ऐश्वर्याचा पुढचा काय डाव असेल याचाही विचार करत असतात, कारण ती अशी शांत बसणाऱ्यातली नसते. जर तिला प्रॉपर्टीचे पेपर भेटले नाही तर ती काय करू शकते याचा अंदाज त्यांना बांधायचा असतो. पण सौमित्र म्हणतो की त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तो काढेल आणि खोटे प्रॉपर्टीचे पेपर्स बनवून तिथे ठेवेल. पण त्यामुळेही ऐश्वर्या शांत होईल की नाही याचा अंदाज यांना नसतो आणि तिला कसं वेड्यात काढायचं आणि तिचा गुन्हा कसा सगळ्यांसमोर आणायचा याचे ते चर्चा करतात आणि ठरवतात की यावेळेस ऐश्वर्याला कसल्याही हालतीत मोकळं सोडायचं नाही. सगळ्याच बाजूंनी तिला असं कोंडीत पकडायचं की तिला सगळ्यांच्या समोर तोंड उघडच करावं लागेल. इकडे तो माणूस ऐश्वर्याला भेटायला येतो जो मुखवटा घातलेला असतो मंदिराच्या पाठीमागे. त्याला मुखवटामध्ये पाहून जान ऐश्वर्यालाही समजत नाही की हा कोण आहे आणि याला यांच्याकडे काय दुश्मनी आहे. बघूया पुढच्या भागात काय होणार. धन्यवाद.